रोज आपण वेगवेगळे नाश्त्यामध्ये अनेक पदार्थ बनवत असतो. आज मी येथे रव्याचा कलरफुल असा उपमा कसा बनवायचा ते दाखवणार आहे. रेसिपी सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघा, कशी वाटली किंवा कशी झाली ते मला कमेंट करून सांगायला विसरू नका. त्याचसोबत चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि यासारख्याच भरपूर साऱ्या रेसिपी बघा. नमस्कार, मी गायत्री कुलकर्णी, पाककलाच्या किचनमध्ये आपलं सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण येथे अगदी साध्या सोप्या पद्धतीने रव्याचा उपमा कसा बनवायचा ते बघ. रेसिपीचं सविस्तर साहित्य डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलं आहे. या उपम्यासोबत तुम्ही दही, लिंबू, लोणचं काहीही खाऊ शकता. अगदीच मस्त आणि झटपट होणारी रेसिपी आहे. चला तर मग हा उपमा बनवण्यासाठी लागणारं साहित्य बघूयात आणि हा कसा बनवायचा तेही बघूयात. रव्याचा उपमा बनवताना शक्यतो जाडसर रवा घ्या, त्यामुळे उपमा अगदीच मोकळा होतो. किती उपमा बनवायचा आहे त्या हिशोबाने रवा घ्यायचा आहे. येथे मी एक मोठी वाटी भरून रवा घेतलाय. हा रवा मंद आचेवरती हलकासा ब्राऊन रंग येईपर्यंत अगदी खमंग असा भाजायचा आहे. जितका रवा खमंग भाजलेला असेल तितका उपमा छान होतो आणि चवदार लागतो. 2-4 मिनिटं मंद आचेवरती रवा अगदी खमंग आणि हलकासा ब्राऊन रंग येईपर्यंत भाजून घेतलाय. गॅस बंद करा आणि रवा एका दुसऱ्या भांड्यामध्ये काढून घ्या. त्याच कढईमध्ये थोडंसं जास्तीचं तेल टाकायचं आहे. रव्याचा उपमा बनवताना तेल थोडंसं जास्तीचंच हवं. तेल चांगलं गरम करून घ्यायचं आहे. तेल चांगलं गरम झाल्यानंतर या तेलामध्ये एक मोठा चमचा भरून मोहरी टाकायची आहे. कधीही कोणत्याही पद्धतीचा उपमा बनवायचा असेल तर त्याच्यामध्ये फक्त मोहरीचा वापर करतात. मोहरी पूर्ण तडतडल्यानंतर त्यामध्ये शेंगादाणे, कढीपत्ता, कांदा, हिरव्या मिरच्या. लहान मुलासाठी जर उपमा बनवायचा असेल तर हिरव्या मिरच्या कमी जास्त करू शकता. हे सगळं तेलावरती अगदी व्यवस्थित परतून घ्यायचे. जोपर्यंत कांद्याचा कच्चेपणा जात नाही तोपर्यंत तेलावरती व्यवस्थित परतून घ्या. सगळं साहित्य व्यवस्थित परतले गेल्यानंतर त्यामध्ये एक छोटी वाटी भरून मटारदाणे टाकायचे. त्याचसोबत चवीनुसार मीठ टाका. हे सगळं परत एकदा व्यवस्थित परतून घ्यायचे. मुलांना आपण एरवी वेगवेगळ्या भाज्या दिल्या तर ते खायला तयार होत नाहीत. या पद्धतीनं जर आपण वेगवेगळे पदार्थ बनवून दिले तर मुलं अगदी आवडीनं खातात. आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत कट केलेला टोमॅटो. टोमॅटो टाकल्यानंतर परत एकदा व्यवस्थित परतून घ्या. तेलामध्ये टोमॅटो अगदी व्यवस्थित शिजून घेतलाय. यामध्ये आपल्याला पाणी टाकायचंय. जेव्हा आपण उपमा बनवताना पाणी घेतो ते हलकंसं गरम घ्या आणि मोजून घ्या. ज्या वाटीने मी रवा घेतला त्याच वाटीने मोजून पाणी घेणार आहे. येथे मी 3 वाट्या पाणी घेतले. एक गोष्ट लक्षात ठेवा, जर रवा व्यवस्थित भाजला गेलेला असेल तर पाणी थोडंसं जास्तीचं लागू शकतं, त्यामुळे थोडंसं गरम पाणी बाजूला ठेवा. एक उकळी आल्यानंतर याच्यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर टाकायची आहे. गॅस बारीक करायचा आहे आणि याला उकळी आल्यानंतर याच्यामध्ये भाजलेला रवा सोडायचा आहे. जेव्हा आपण रवा पाण्यामध्ये सोडतो तेव्हा सावकाश सोडावा लागतो, नाहीतर मग रवा अंगावरती उडून यायची शक्यता असते.
पाण्यामध्ये रवा टाकल्यानंतर एकसारखं ढवळत राहायचं, नाहीतर मग गाठ होऊ शकते. रवा जर भाजण्यामध्ये कमी आला तर उपमा चिकट होतो. रवा अगदी व्यवस्थित जर भाजला गेला तर उपमा मस्त मोकळा होतो. या पद्धतीनं व्यवस्थित एकत्र करून घेऊयात. आपण 3 वाट्या पाणी घेतलं होतं तर परफेक्ट 3 वाट्या पाणी एवढ्या उपम्यासाठी आपल्याला येथे लागले. हळूहळू मिश्रण घट्ट व्हायला सुरुवात झालेली आहे. गॅस बारीक करायचा, याच्यावरती झाकण ठेवून दणदणीत अशी एक वाफ काढून घ्यायची आहे. एक वाफ आल्यानंतर झाकण काढून बघूयात. उपमा अगदीच मस्त झालाय. गॅस बंद करून टाका. गरमागरम असा रव्याचा कलरफुल उपमा तयार आहे. रेसिपी सुरुवातीपासून शेवटपर्यंत बघितलीच. रेसिपी फक्त बघू नका, तर ती घरी करूनसुद्धा बघा. कशी वाटली, कशी झाली ते मला कमेंट करून सांगायला विसरू नका. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायचे, बेल आयकॉनला क्लिक करायचे. धन्यवाद.